AMRAVATI शहरातील चपराशीपुरा कमिशनर कॉलनी येथील शासकीय वसाहतीमध्ये राहणाऱ्या कुटुंबाची पाण्यासाठी भटकंती होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मागील एका महिन्यापासून येथील पाणीपुरवठा बंद आहे. या संदर्भात कर्मचाऱ्यांनी चौकशी केली असता पाण्याचे चार कोटी रुपयांचे देयक थकल्याने पाणीपुरवठा बंद केल्याचे सांगण्यात आले. परंतु येथे वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून दरमहा पाचशे रुपये पाणीपट्टी स्वरूपात कपात होत असतानाही चार कोटी रुपये थकीत कसे, असा प्रश्न या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून उपस्थित होत आहे. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार करूनही एक महिन्यांपासून शासकीय कर्मचाऱ्यांची कुटुंब पाण्याविना तहानलेली आहेत. शासकीय कर्मचारी हे मुख्यालयाच्या ठिकाणी राहावेत यासाठी शहरातील चपराशीपुरा परिसरातील कमिशनर कॉलनी येथे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी शासकीय वसाहत एकोणीसशे शहाऐंशी मध्ये बांधण्यात आली. या वसाहतीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, आरोग्य विभाग, कृषी विभाग तसेच इतर विविध शासकीय विभागातील वर्ग तीन व वर्ग चार मधील कर्मचाऱ्यांची कुटुंबे राहत आहेत. या शासकीय वसाहतीच्या देखभालीचे सर्व कामकाज हे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहे. त्यामुळे या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वेतनामधून दरमहा इमारत मेंटेनन्स तसेच पाणीपट्टीच्या नावे कपात केली जात आहे. परंतु मागील पस्तीस वर्षांमध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्स झालेला नसल्याने इमारती जीर्ण झाल्या आहेत. तर बांधकाम विभागाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचीही देयके भरलेली नाहीत. त्यामुळे जवळपास चार कोटी रुपयांच्या थकबाकीमुळे अखेर महाजिल्हा प्रशासनाने भर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शासकीय वसाहतीमधील पाणीपुरवठा बंद केला आहे. त्यामुळे मागील एका महिन्यापासून कर्मचाऱ्यांना पाण्याच्या गंभीर समस्येला तोंड द्यावे लागत असून पाण्यासाठी भटकंती करावी लागत असल्याचे चित्र आहे. या संदर्भात संबंधित बांधकाम विभागाला तसेच जिल्हाधिकारी कार्यालयातील वसाहतीमधील रहिवासी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनी निवेदन देत पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. परंतु प्रशासनाने त्याची दखल घेतलेली नाही. महिन्याभरापासून पाणी बंद असल्याने कर्मचारी याच परिसरात असलेल्या एका हातपंपावरून पाणी भरत आहेत. परंतु या हातपंपाला येणारे पाणी गढूळ असल्याने पिण्यायोग्य नाही. त्यामुळे पिण्याचे पाणी बाहेरून विकत घ्यावे लागत असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. वसाहतीसाठी या ठिकाणी उभारण्यात आलेली पाण्याची टाकीही जीर्ण झाली आहे. टाकीवर चढण्यासाठी असलेल्या पायऱ्या तुटल्याने गेल्या कित्येक वर्षांपासून या टाकीची स्वच्छताही झालेली नाही.
माझं नाव चेतना कैलास वाडेकर, कमिशनर कॉलनीमध्ये राहते. आमचं पाणी एक महिना झाले बंद झालेलं आहे. आम्हाला हापशीवरून पाणी आणावं लागते आणि आमची समस्या एकच आहे, आमचं पाणी लवकरात लवकर जेवढं झालं तेवढं चालू करायचं. आम्ही पाण्याशिवाय जीवन जगू नाही शकत. आणि उन्हाळ्यात प्राण्याले पक्षीले पाणी देतात. हे जिवंत माणसाचं पाणी बंद केलं म्हणजे किती मोठी समस्या आहे आमची. ते आम्ही सरकारी नोकरीवाले लोक आहे, हे लोक नोकरीवर ड्युट्यावर जातात, ले मुलं शाळेत जातात, आम्ही पाणी भरावं, घरचे कामं करावं, ते व्यवस्थित पाणी भेटत नाही, तब्येता खराब हो होत आहे. आणि उन्हाळ्यात लोक माणसासाठी थंडगार पाणी विकतचं लावतात आणि आम्हाला फुकट, आम्ही पैसे भरून आम्हाला पाणी भेटत नाही. पाचशे रुपये महिना कटून आमचा आम्हाला पंधरा दिवसही पाणी नाही भेटत. आणि ते आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले का लाईनचं बिल कटलं, पाण्याचं बिल नाही भरलं, हेच समस्या नेहमी येतात आमच्या इथं. दहा वर्षापासून आम्हाला तेच प्रॉब्लेम आहे.
मेरा नाम रूपा राजा चावरे है. ये बिल्डिंग में मैं दो हज़ार बारह से रह रही, हमेशा की यही प्रॉब्लम है. महीना दो महीने में ऐसे ऐसी प्रॉब्लम चलती रही थी. तो हमने क्या करना, हम पाँच सौ रुपये महीना देते, पंद्रह दिन के एक दिन के आड़ हमको पानी मिलता. उसके बावजूद में भी बोलते बी एम सी वाले चार कोटी, कोई बोलता तीन कोटी, इतना है. तो उस उसकी हम हम क्या कर सकते हैं? हमारे से जितना भरना होता महीने के, हम पाँच सौ रुपये महीना भर सकते. इसके बावजूद में बी एम सी वाले बोलते कि देखेंगे करेंगे. हमने कंप्लेंट वगैरह भी दिए, लेकिन उसका अभी तक कुछ परिणाम आया नहीं. हम हापसी से पानी भरते हैं.
वो पानी अच्छा है?
नहीं, वो अभी आप देख लीजिए वो पानी कैसा है. पीने के लिए तो बिल्कुल भी पानी नहीं है. हमको कभी कभी वो शुक्रवार बाजार से पानी लेकर आना पड़ता. सभी काम के लिए देर होती है हमको, खाना बनाने के लिए. घर के लोग आते, खाना नहीं बना के, नहीं पानी नहीं था, गए थे हापसी पे, इधर गए थे उधर गए थे पानी लाने के लिए. इसलिए ऐसा बहुत सी प्रॉब्लम होती है.
माझं नाव कविता कुलकर्णी, मी कमिशनर कॉलनीमध्ये राहते. आमच्याकडे पाण्याची समस्या ही जवळपास तीन मेपासनं आहे. जवळपास एक महिना होतो आहे आता. आमच्याकडे बिलकुल पाणी नाही आहे. आम्हाला बोरिंगवरती जावं लागतं आहे, तिथे पण पाणी स्वच्छ नाही आहे, तेच पाणी आम्हाला प्यायला लागतं आहे.
मी प्रमोद सानप, कमिशनर कॉलनी, अमरावती. या कॉलनीमध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे वर्ग चार ते वर्ग तीनचे सर्वच कर्मचारी राहतात आणि आरोग्य विभाग, पोलीस विभागातले काही कर्मचारी आहे, पी डब्ल्यू डीचेच नाही फक्त इथे, बाकी आदिवासी विभाग आहे, समाज कल्याणचे आहे, त्यानंतर काही शालेय शिक्षण विभागाचे कर्मचारी आहे, असे भरपूर एम एस सी बीचे आहे, कृषी विभागाचे पण आहे. तर असे भरपूर कर्मचारी इथं राहतात आणि पाण्याची समस्या सोडवायला पाहिजे. आणि पाचशे रुपये महिन्यानं काही साडेचारशे कोटी रुपये गव्हर्मेंटचे वसूल होणार नाही. त्याच्यामुळे जे कोणी दोषी आहे त्याचा शोध घ्यायला पाहिजे आज रोजी तरी. कारण नेहमी नेहमी चार कोटी राहिले, चार कोटी राहिले, आता ते कधीचे आहे काय याचा अजूनही अधिकारी वर्ग माहिती देत नाही. तर त्यामुळे कोणावर तरी त्याची कारवाई व्हायला पाहिजे, त्याशिवाय ते चार कोटी वसूल होणार नाही. आता आमच्यासारख्या लोकांवर कारवाई करून काय करणार आहे या गोष्टीसाठी? पाचशे रुपयानं ते वसूल होणार नाही.
कधी होणार नाही भविष्यात नाही. तीन मेपासून इथं पाणी नाही आहे. आम्ही बी अँड सीच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही क्वार्टर सोडून जा. शासनानं जर शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही निवासस्थानं बांधली आहे तर त्यांना मुख्यालयात राहणंच बंधनकारक आहे. जाणं येणं करण्यासाठी कोणी क्वार्टर वापरू शकत नाही. तर तरी ते अधिकारी म्हणतात क्वार्टर सोडून जा, हे त्यांचं बोलणंसुद्धा संयुक्तिक नाही. मला वाटते त्यांच्यावरसुद्धा शासनानं कुठेतरी कारवाईच करायला पाहिजे. एवढं सारं दुर्लक्ष करताना शासनाच्या कोट्यावधी निधीला एवढा सारा चुना लागत आहे, कुठेही मेंटेनन्स नाही, कर्मचाऱ्याचे पैसे कपात चालूच आहे, पाणी येवो नाही येवो ही कपात चालूच आहे अजूनही. आणि किती काही कपात केली तर साडेचारशे कोटी कुठं वसूल होणार आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं असे पाहिजे, यासाठी त्यांनी कुठे लक्ष द्यायला पाहिजे. मागणी आहे का आम्हाला तात्काळ पाणी मिळावं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याशिवाय काही होऊ शकत नाही.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
जा घरी घेऊन बकेट आरू, घरी घेऊन जा.